मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये दारूचं व्यसन फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. प्रत्येक घरामध्ये 2-4 माणसं दारू पिणारे असतात. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. सगळ्यांची ही समस्या आहे की आमच्या घरातल्या माणसाची दारू सुटली पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी दारूचं व्यसन सोडावं म्हणून आपण अनेक प्रकारचे उपाय करतो, अनेक डॉक्टराकडे जातो, अनेक लोकांचे सल्ले घेतो, पण दारू काही सुटत नाही. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, पोरं बाळं त्या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहेत. एवढंच काय तर अनेक लोक त्या ठिकाणी दारूसाठी मेलेसुद्धा आहेत. म्हणजे काय, दारूचे व्यसन फार भयंकर आहे. हे दारूचे व्यसन सुटत नाही, त्यासाठी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रातला एक रामबाण उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटू शकते. याला कुठलाही खर्च लागणार नाही, एक रुपयासुद्धा तुमच्या खिशातला खर्च होणार नाही. फक्त तो उपाय जर तुम्ही केला ना आणि त्या व्यक्तीला न कळत हा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल आणि तुमचा संसार आनंदाने त्या ठिकाणी फुलून बहरेल. तर मित्रांनो, दारू जर सोडवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आमचा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा की ज्यांना दारूचे व्यसन आहे त्यांची दारू तुमच्यामुळे सुटेल. तर मित्रांनो, हा उपाय विनामूल्य आहे आणि हा उपाय करण्यासाठी कुठलाही खर्च नाही. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की दारूचे व्यसन सध्या एक समस्या तयार झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर दारू सगळ्यांच्याच घरात पिली जाते आणि या दारूचं व्यसन एवढं भयंकर लोकांना लागलेलं आहे की त्या दारूमुळे लोकांचं नुकसान होत आहे. अतोनात लोकांचे संसार उघड्यावर पडत आहेत. मित्रांनो, ही दारू जास्त प्रमाणात पिल्यामुळे लिव्हर खराब होतं, काय काय होतं हे तुम्हाला सर्वांनाच ठाऊक आहे, सांगायची काही गरज नाही. पण या दारूमुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. मित्रांनो, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांची दारू कशी सोडवता येईल याच्यावर मी रामबाण उपाय आणि ज्योतिषशास्त्रातला उपाय सांगितलेला आहे, ते तुम्ही नक्की जाणून घ्या. मित्रांनो, पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती, याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, काही नाही, फक्त हा रामबाण उपाय तुम्हाला करायचा. तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल आणि तुमचा आशीर्वाद किमान मना लागेल, एवढं तरी चांगलं होईल. कोणाचा तरी एखाद्याचा संसार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालेल, लोकांचं चांगलं होईल, या हेतूने मी हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती दारू पिते ती का पिते याचं कारण आहे की त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहूचा दोष असतो, राहू केतूचा दोष असतो. ज्योतिषशास्त्रात काय सांगतं, दारू पिणाऱ्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये राहू असतो आणि राहू केतूचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतो की तो दारू प्यायला लागतो. म्हणजे काय, तामसिक वृत्ती त्याची आपोआप होते. म्हणजे काय तर राहू केतूच्या प्रभावामुळे त्यांची वृत्ती तामसिक होते आणि तामसिक वृत्ती जर आपल्याला घालवायची असेल तर राहू केतूचा प्रभाव आपल्याला कमी करावा लागणार आहे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने. तर मग राहू केतूचा प्रभाव जर आपल्याला कमी करायचा असेल तर काही उपाय आहेत. दोन उपाय तुम्हाला सांगतो. दोन उपाय करा, राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि राहू केतूचा प्रभाव कमी झाला की तुमच्या माणसाची दारू आपोआप सुटेल, त्याला काही करावं लागत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपल्याला राहू केतूचा जर दोष घालवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपल्याला आपण ज्या व्यक्तीला जे अन्न खायला देतो, लोक म्हणतात ना, जसे खावे अन्न वैसे होवे मन, म्हणजे जसं आपण अन्न खातो तशी आपली बुद्धी होते. म्हणजे काय तर अन्नावर माणसाची बुद्धी आधारित आहे, अन्नमय प्राण आहे. तर मग काय करायचं, तामसिक वृत्ती घालवण्यासाठी त्याला सात्विक भोजन हा त्याच्यावर पर्याय आहे. अंधार घालवायचा असेल तर उजेड हा त्याच्यावर पर्याय असतो. तसंच तामसिक वृत्ती घालवायची असेल तर त्याच्यावर सात्विक वृत्ती हा पर्याय आहे. तर मित्रांनो काय करायचं, सकाळी स्वयंपाक करत असताना, बनवत असताना त्या जेवणामध्ये आपण आपलं खाद्यतेल वापरायचं नाही, तर मोहरीच्या तेलाचा उपयोग करायचा. जी व्यक्ती दारू पिते त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीसाठी मोहरीच्या तेलामध्ये झालेला स्वयंपाक, मोहरीच्या तेलाने तयार केलेला स्वयंपाक त्या व्यक्तीला सतत 2 महिने खाऊ घालायचा. म्हणजे 60 दिवस तो स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घालायचा. त्यानं होईल काय, राहूचा प्रभाव कमी होईल आणि त्याची तामसिक वृत्ती बदलून जाईल आणि किमान दारू तरी 2 महिन्यात त्याची सुटून जाईल. फक्त मोहरीच्या तेलाचा स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घालायचा. आता दुसरा एक उपाय आहे, मोहरीच्या तेलाचा स्वयंपाक तर खाऊच घालायचा, पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या स्वयंपाकामध्ये तुळशीपत्र आपण त्या व्यक्तीला जेवण झाल्यानंतर रोज खायला द्यायचं. किमान 5 तुळशीची पानं जेवण झाल्यानंतर त्या व्यक्तीला खायला द्यायची. मित्रांनो सोपा उपाय आहे आणि घरातल्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या पुरुषांसाठी आपण एवढं करू शकतो. काय करायचं, मोहरीच्या तेलांचा स्वयंपाक बनवायचा आणि दुसरी गोष्ट जेवण झाल्यानंतर तुळशीची 5 पानं त्या व्यक्तीला खायला द्यायची, 2 टाईम फक्त. 60 दिवसामध्ये तुमच्या माणसाची दारू सुटेल, तुमच्या घरातला माणूस निर्व्यसनी होऊ शकतो आणि राहू केतूचा प्रभाव हा गायब होऊन जाईल. तर मित्रांनो ही झाली बघा दारू सोडवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये असलेल्या उपायांची संकल्पना. हा उपाय तर तुम्हाला करायचाच आहे, पण दर शनिवारी काय करायचं, आपल्याला शनिदेवाला एक नारळ आवर्जून फोडायचं. याने काय होईल, राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि आपल्या घरातल्या माणसाची दारू सुटेल. हे 2 उपाय तुम्ही आवर्जून करा, नक्कीच तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटल्याशिवाय राहणार नाही, ही माझी 100% गॅरंटी. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक दारू पिणाऱ्यापर्यंत पाठवा, प्रत्येक माता भगिनीपर्यंत पाठवा, त्यांना कळू द्या की हे उपाय केल्याने माणसाची दारू सुटत असते. धन्यवाद.